निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नामदार प्रकाशराव आबिटकर यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्याबद्दल राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये समर्थक कार्यकर्ते यांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, साखर पेढे वाटून जल्लोष साजरा केला. राशिवडे येथील एस टी स्टँड येथे नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या समर्थक कार्यकर्ते यांनी साखर व पेढे तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. भोगावती नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या समर्थक व कार्यकर्ते यांनी देखील साखर पेढे वाटप करून आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. gargoti, राधानगरी, कूर, aajra तसेच संपूर्ण राधानगरी मतदारसंघामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. RKNEWS प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, राशिवडे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.